समाज कल्याण निधीबाबत सरकारने विशेष कायदा करावा, त्यामुळे हा निधी अन्यत्र हलवला जाणार नाही. हा निधी आदिवासी विभागाकडे दिला नाही तरी आंदोलन करू, असा इशारा पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे नेते आणि माजी खासदार जोगेंद्र कवाडे यांनी कोल्हापुरातील शासकीय विश्रामगृहात झालेल्या पत्रकार परिषदेत दिला आहे.
नामदार संजय शिरसाट यांच्यामुळे महाराष्ट्राच्या लक्षामध्ये एक गोष्ट आली की सामाजिक न्याय विभागाला अनुसूचित जातीच्या कल्याणासाठी जी बजेटमध्ये तरतूद केली जाते रकमेची, त्यापैकी जवळपास चारशे अकरा कोटी रुपये दुसरीकडे वळवण्यात आले. आदिवासी विभागाचे जवळपास तीनशे छत्तीस कोटी रुपये इतरत्र वळवण्यात आले. हा धक्कादायक प्रकार लक्षात आला आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील आमचा हा आदिवासी दलित समाज अस्वस्थ झाला आहे. खरं पाहिलं तर संवैधानिक तरतुदीनुसार अनुसूचित जाती जमातीकरता असलेला जो काही बजेटरी प्रोव्हिजन असते, तरतूद असते, तो निधी कोणत्याही परिस्थितीत इतरत्र वळवला जाऊ जाऊ नाही जाऊ नये अशा प्रकारचे निर्देश आहेत. असं असताना देखील अनुसूचित जाती जमातीचे जवळपास सातशे शेहेचाळीस कोटी रुपये महाराष्ट्र सरकारने दुसरीकडे वळवले आहेत. ही अत्यंत चिंतनीय बाब आहे, संतप्त करणारी बाब आहे. म्हणून आमची मागणी अशी आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे की हा जो अनुसूचित जाती जमातीचा एकूण सातशे शेहेचाळीस कोटी रुपये आपण दुसरीकडे वळवले आहेत, ते कुठे वळवले आम्हाला माहीत नाही. लोक म्हणतात की काय ती बहिणीचं काय लाडक्या बहिणी करता वळवले आहे, कुणाही करता असो, प्रश्न येतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये अनुसूचित जाती जमातीकरता असलेला एकूण सातशे शेहेचाळीस कोटीचा निधी जो वळवण्यात आला तो परत त्या विभागाकडे आणावा आणि अनुसूचित जाती आणि आदिवासी लोकांच्या कल्याणाच्या योजना पुरेपूरपणे प्रामाणिकपणे राबवाव्या, अशी आमच्या पक्षाची मागणी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की अनुसूचित जाती जमातीला जो काही बजेटरी प्रोव्हिजन असते त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे घोटाळे होऊ नये म्हणून खऱ्या अर्थानं अनुसूचित जातीकरता जातीचं वेगळं बजेटचा कायदा तयार झाला पाहिजे, सेपरेट बजेट फॉर अनुसूचित जाती. हा जर झाला, अनुसूचित जातीसाठी बजेटमध्ये वेगळी वेगळा कायदा जर झाला तर निश्चितपणे अनुसूचित जातीच्या जमातीच्या विकासाकरता जो निधी मिळणार आहे त्याचा कोणी गैरवापर करू शकणार नाही, वळवू शकणार नाही आणि पुरेपूरपणे त्याचा लाभ अनुसूचित जातीच्या जमातीच्या कल्याणासाठी मिळेल. म्हणून एक वेगळा सेपरेट कायदा अनुसूचित जातीच्या निधीकरता वेगळं बजेट म्हणजे वेगळी बजेटची तरतूद झाली पाहिजे, वेगळं बजेटच झालं असा कायदाच झाला पाहिजे.